विद्यमान या ठिकाणी वाद्य सुरू आहे. पालखी नाचवण्याचा या ठिकाणी खांद्यावर घेऊन पालखी नाचवताना या ठिकाणी प्रयोजन चालू आहे. वेगळा आनंद उत्सव आपण या ठिकाणी सगळेजण याच देही याची डोळा अनुभवतोय. पुन्हा एकदा एका वर्षाने हा आनंद उत्सव आपण सगळेजण आपल्या मनामध्ये साठवून ठेवणार आहोत. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आलेल्या सर्व महिलांना देखील हा आनंद उत्सव पाहायचा आहे. म्हणजे समोर जे तरुण पुरुष मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे आपण जरा समोरून सरकून घेतलं तर बरं होईल, कारण समोरच्या महिला त्यांना देखील हा आनंद उत्सव पालखी नाचवण्याचा कार्यक्रम त्यांना देखील पाहायचा आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. आपणा सगळ्यांच्या सहकार्यातून हा यात्रोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. या यात्रोत्सवाच्या निमित्तानं राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील सर्व सन्माननीय मा-, मान्यवर मंडळी, आजी माजी भेलसई गावातील सर्व पदाधिकारी मंडळी, सन्माननीय भेलसई गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य.